मित्रांनो, welcome to Epic channel. तर माझ्या चॅनलवर तुम्हाला जमीन मोजणी याच्याबद्दल आणि जे सरकारचे नवीन नवीन GR येत असतात त्याच्याबद्दल आणि सरकारी कागदपत्रे व जे सरकारच्या नवीन नवीन सोयी सुविधा जे शेतकऱ्यांसाठी राबवले जातात त्याच्याबद्दल माझ्या चॅनल तुम्हाला माहिती मिळून जाईल. असे नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड होत असतात. मित्रांनो, हे नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची बातमी बघणार आहे, ती पण 6 जून 2025 मध्ये आलेली आहे. ती न्यूज आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण बघूया न्यूज काय आहे. अत्यंत महत्त्वाची अशी ही न्यूज आहे मित्रांनो. महसूलमधील गोरखधंदे कायमचे बंद होणार, फेरफार नोंदी ऑनलाईन कराव्या लागणार, भूमी अभिलेख विभागाचे आदेश. तर मित्रांनो, फेरफार नोंदणी म्हणजे काय आपण बघितलेलं आहे. फेरफार म्हणजे आपण शॉर्टकट बघूया. फेरफार म्हणजे जमिनीमध्ये आणि सातबाऱ्यामध्ये होणारा बदल यालाच फेरफार म्हणतो मित्रांनो आपण. ते आता नोंदणी ऑफलाईन ऐवजी ऑनलाईन होणार मित्रांनो. तर बघूया, बातमी पूर्ण बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला पूर्ण बातमी कळून जाईल. सातबारा उतार्यामधील चुकांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या 155 कलमाबाबत तहसीलदारावर निर्बंध घालण्यात आले आहेत. त्यामुळे आता यापुढे 155 कलमाचे आदेश ऑनलाईनच करावे लागणार आहेत, ऑफलाईन फेरफार करता येणार नाही असे आदेश भूमी अभिलेख विभागाने दिले आहेत. त्यामुळे या कलमाच्या नावाखाली करण्यात येणारे महसूलमधील गोरखधंदे कायमचे बंद होणार आहेत. कलम 155च्या नोंदणी आता ऑनलाईनच कराव्या लागणार आहेत, त्यांची पडताळणी केली जाईल, कामात कुचराई करणाऱ्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच मित्रांनो, आदेश फेरफारांची नोंदणी कशी व कुणी केली याची ऑनलाईन पडताळणीही होणार असल्याने तलाट्यापासून तहसीलदारपर्यंत सर्वांनाच डोळ्यात तेल घालून फेरफार नोंदणी विहित मुदतीत कराव्या लागणार आहेत. भूमी अभिलेख विभागाने याबाबत परिपत्रक काढले आहे. यापूर्वीच्या तरतुदीनुसार केवळ हस्ताक्षर किंवा हस्तलिखितातील चुका महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966च्या 155 कलमाद्वारे दुरुस्त करता येत होत्या. हे अधिकार तहसीलदारांना देण्यात आले आहेत. मात्र सातबारा उतार्यांचे संगणीकरण झाल्यानंतर तलाठी, मंडळ अधिकारी याच्या पातळीवर हस्तलिखित उतार्यातील नावे व क्षेत्र चुकविणे, नवीन शर्तीचे शेरे, कुळ कायद्यानुसार दाखल केलेले शेरे, आकारी पडत बाबतचे शेरे, वारसांच्या नोंदी, वैध व कायदेशीर नोंदी यामध्ये गैरप्रकार झाले. अनेक ठिकाणी गायरानच्या जमिनीवर व्यक्तींचे नावे लावण्यात आली. काही ठिकाणी एका मालकाच्या नावाऐवजी दुसऱ्याचे नाव लावण्यात आले. तर मित्रांनो, आता नियंत्रण येणार. यावर नियंत्रण आणण्यासाठी भुमीअभिलेख विभागाने आता कलम 155 नुसार काय करावे किंवा काय करू नये यासाठी स्वतंत्र परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार आता या कलमाचा वापर केल्यावर दिलेले आदेश ऑनलाईनच देण्यात येणार आहेत. असा एकही फेरफार आता ऑफलाईन नोंदविता येणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. तसेच अर्धन्यायिक तसेच महसूल न्यायाधिकरणाने दिलेल्या आदेशांच्या फेरफार नोंदणीही ऑनलाईनच देण्यात येणार आहे. या फेरफार नोंदणीमध्ये एका दिवसातच कराव्या लागणार आहेत. महसूलच्या नोंदणीसाठी विहित मुदत मात्र पाळावी लागणार आहे. पूर्वी आदेश फेरफार केल्याची नोंद केली किंवा केली नाही याची माहिती ठेवली जात नव्हती. आता तलाठ्यांच्या लॉगिनला आदेश मिळाल्यानंतर त्याची नोंद किंवा कशी व कुणी केली याची ऑनलाईन पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे नोंदणी बंधनकारक केल्या आहेत. पूर्वी यासाठी संबंधितांना तलाठ्यांची हेलपाटे मारावे लागत होती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या हितामध्ये हा सरकारने निर्णय घेतलेला आहे की फेरफार नोंदणी आता ऑनलाईन करावी लागणार आहे. जे सातबाऱ्यामध्ये आपल्याला चुका होत होत्या त्या दुरुस्तीसाठी सरकारने हा नियम काढलेला आहे. तर मित्रांनो, तलाठी व तहसीलदार यांच्याकडे पहिला अधिकार होते की नवीन शर्तीची शेरे, कुळ कायद्यानुसार दाखल केलेले शेरे, तसे मित्रांनो उतार्यावरील नावे व क्षेत्र हे कमी जास्त करणे, मित्रांनो गायरानच्या ठिकाणी दुसऱ्या व्यक्तींचे नावे लावणे आणि एका मालकाच्या ऐवजी दुसऱ्या मालकाचे नाव लावणे आणि एक जमीन दोघांना खरेदी करून देणे. आणि मित्रांनो, त्या फेरफारमध्ये गैरप्रकार होत होता. ऑफलाईन पद्धतीमुळे ह्या चुका सरकारच्या निदर्शनात आल्या आणि त्यामुळे सरकारने आता एवढे कडक नियम आणलेले आहेत की फेरफार नोंदणी कुणी केली, फेरफार कुणी केला, या तहसीलदारचे तलाठ्याचे नाव येणार आणि ते फेरफार नंबर येणार. की सगळे रेकॉर्ड ऑनलाईन असल्यामुळे आता गैरधंदे थोडेफार बंद होतील अशी आशा आहे. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल की फेरफार नोंदणी ऑनलाईन कराव्या लागणार. तर असे नवनवीन व्हिडिओ जमिनीविषयक येत असतात. तर अशा व्हिडिओ मिळवण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much मित्रांनो.